समर्था, तू मूळ गंगाकर महाराजा समर्था. मधलीवाडी वाघाची वाडी मिळून या बाळगोपाळाने आज गवळद्याचं काम तुझ्या अ, मंदिरात करूच्या रीतीने केलेलं असा. प्रत्येक.
स्वतः मालक नितेश मस्कर आग लावताना, म्हणजे आग पेटवताना. आता नितेश मस्कर यांच्या बायकोने हे बघून घ्यावं पाणी कसं काढतात आपले पती.
नवीन आयडिया आहे मग.
दाखव. हा, अरे शॉर्टकट आहे एकदम.
असा या बघ, या बघ.
हां, लक्ष नाही त्यांचं, लक्ष नाही. गोड जाणार. तर नमस्कार मित्रांनो, मी पाटील, स्वागत तुमचा आपल्या एच मध्ये. भावांनो, आज आपल्याकडं आपलो गाव वाडीचो गवळदो हा. दोन वाडी असतात, मधली वाडी आणि वाघाची वाडी मिळून गवळदो असतो आमचो. गवळदो आपलो एक गांगेश्वर मंदिर आहे ना, तिकडे असता. तर गवळदेव असं पूर्णतः आम्ही गवळदो गवळदो म्हणतो, पण गवळदेव जो गवळ गवळ्या म्हणजे जसे श्रीकृष्ण काळात गवळणी होते तसे पुरुषांना गवळ म्हणायचं. तर गवळदेव म्हणजे त्या शेतकरी जी राखणे जायचे किंवा जे शेतकरी लोक आहेत त्यांचो तो देव अशा प्रकारे थंय म्हणजे असा मानला जाता. तर गवळदेव अशा प्रकारे तो शब्द येलो. श्रीकृष्णाने सुरू केलेली प्रथा म्हणजे ही प्रथा <clears throat> अशी असू शकता कदाचित की त्यावेळी गोवर्धनाची पूजा केली जायची, ज्यावेळी इंद्रदेवाची पूजा केली जायची पहिले, त्यावेळी श्रीकृष्ण बोलले की जो आपल्याला देता, जो निसर्ग, त्यांच्या इकडे गोवर्धन होतो, तर त्याची ती पूजा केली जायची. त्याचप्रकारे आपल्याकडे पण असा होता की शेतकऱ्यांच्या गुरांची काळजी कोण घेतात, तर निसर्ग घेता. तर मग या निसर्गात जाऊन, जंगलात जाऊन जी पूजा केली जाता तिथे एक देवा <clears throat> देव असतं. प्रत्येक जागेवर तुम्ही बघशाल तर वेगवेगळ्या जागेवर देव असतात जंगलात कुठेही, तिथे एक देव असतो, त्याची पूजा केली जाता. त्याच्यानंतर नैवेद्य बनवला जाता, म्हणजे काय असतं तो बटाट्याची भाजी असतात, भोपळ्याची भाजी असतात, भात डाळ. तर आपला रेग्युलर बाकी भात डाळ भाजी तर रेग्युलरच असतात, यात भाजीचा वैशिष्ट्य असतं काय काय. तर अशा प्रकारचं जेवण बनवून, रा भोजन बनवून तिकडचो जो म्हणजे पहिलं असं वाघोबाचं एक चित्र असायचा, तेका दिला जायचा. म्हणजे वाघ कसो जंगलाचो एक राखणदार असता त्या टाईपमध्ये तेका दिला जायचा. कारण एवढी वर्षा म्हणजे निसर्ग आपल्या गुरांची काळजी घेता, म्हणजे गुराखी जी लोकं असतात त्या लोकांचो सण म्हटला असे झालात <clears throat> एक कार्यक्रम की वर्षभर झाल्यानंतर भात पिकवून कापून झाल्यानंतर की साजरो केले जाणारो हो एक छोटंसो उत्सव म्हटलं झालात की जेवणाचा उत्सव जो देवाच्या कृतज्ञतेसाठी, म्हणजे तू आजपर्यंत आमका दितस वर्षात, आमच्या ढोरांची काळजी घेतो, गुरांची काळजी घेतो किंवा आपण लाकडं आणतो आतमधनं, जेव्हा त्यावेळी त्या गुरांची काळजी घेतली जाता, म्हणजे वन्य प्राणी त्यांका खाऊ नये किंवा अशा प्रकारे त्या देवाक, म्हणजे जो जंगलाचो देव हा त्या देवाक त्यासाठी सांगितलं जातं की वर्षाचा तुझं मानपान दिलेलो हा, एक ब्राह्मण भोजन घातलेला इकडे लोकांका पण आणि तुका पण, तर त्याचो मान ठेव आणि वर्षभर आता पुढचे वर्षभर तरी आमच्या गुरांची आमची काळजी घे. तर अशा प्रकारचा एक कृतज्ञतेच्या भावात आपल्याकडे जेवण केलं जाता, जेका वनभोजन टाईपच असता, बट इकडे वाडी बिडी दाखवली जाता देवाक. <clears throat> म्हणजे वनभोजन कसं आपण आपण करून खातो तसं नाही, तर जंगलातले नी देव असतील किंवा प्राणी असतील त्यांच्यासाठी वाडी दाखवली जातात आणि त्याच्यानंतरच <clears throat> जेवण क करून जेवलं जातं, म्हणजे जेवलं जातं नंतर. अशी ही प्रथा आणि तशी कोकणात आपल्या खूप प्रथा आहेत आणि कोकणातली माणसं पण देवाक खूप मानतात. म्हणजे आमच्या इकडे झाडाझाडात देव असतात आणि असतात पण ते, कारण त्याच्यामुळेच एवढी झाडं अशी जपली गेली आहेत, कोकणात जास्त जपली गेली आहेत. तर त्याचा कारण ह्याचा की आम्ही छोटे छोटे प्रथा मानतो आणि अशाच प्रकारची एक आपली एक प्रथा गवळदेव, तो आपण जाऊन बघूया बघूया. माका झाला लेट, साडे अकरा वाजल्यात सध्या आणि मी लेट चालले जेवण आणि झालं असतं तरी पण बघू केवढा भेटता. लोका लवकर इले असले तर झाला, आज रविवार असला त्याच्यामुळे <clears throat> रविवार असल्यामुळे असतील जरा गर्दी असतली, बघूया जाऊन तिकडे. आमका तर सुवेरा जास्त मी इंटरप्ट नाही करूचा आहे देवाच्या आतमध्ये, पण बघू जेवढा जमात तेवढा गांगेश्वराच्या थंयच जंगलात देवा देऊळा, त्याच्यामुळे त्या साईडला गवळदेव केला जाता आणि तिकडे आमच्या राय देवराची सुरुवात होता गव गांगेश्वराच्या देवळापासून पुढे, तर त्याच्यामुळे तिकडे केलं जाता गवळदेव. तर ते प्रथा बघूया आपण. तर चला तुमका <clears throat> हे बघा, हे तुमका दाखवचा रावला आमचा छोटासा. त्या दिवशी स्टेटसला खूप लोकांनी बघितलं नाही खरवस, त्या खरवसाचा कारण आमच्याकडचा आमच्याकडचो ये मेल है. हॅलो जी, बघा किती नखरे आहेत त्याचे, किती नखरे आहेत एवढासा आपण. आता बघा, नी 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 नी, अरे सॉरी, अरे व्हिडिओ केल्यावर शांत झाला, नाहीतर माका बघू नाही घेत नाही. ये अरे ले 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 ये ये ये. चार दिवस मी येऊन आहे ना, त्याच्यामुळे तर माझ्याशी जरा प्रेमळ वागता. रोज त्या दिवशी दोन चार दिवस इलाय तर माझ्याकडे बघून नाही नाही घेत आता. क्या रे, हां मेरे से बात कर, मेरे से बात कर कर.
हम्म. मार मार. असेच मी लहान लहान पाड्यांका फाईट शिकवते असा. ये हम्म. चलो देखते किसना कितना है दम. आ आ बेटे आ, आजा मेरी बेटी.
गण्या तिकडे आता तिकडे बांधला नाही, मग एकत्र होताना म्हणून तिकडे बांधला नाही.
हम्म असं असं. हां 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 ये ये. बघ इकडे बघ, इकडे बघ. हे बघा आपला विठ्ठल रुक्माई मंदिर इकडे या. इकडे गुरुवांच्या घरात, इकडे मिस्त्रींच्या घरात. मी आता इकडनं येईल आहे गुरुवांच्या घराकडनं खाली, आणि आमचं पण घर आहे इकडे जुना घर, इकडून येईल आहे. हे बघा इकडे. आणि इकडे आहे गांगो मंदिर. आणि इकडनं पूर्ण जंगल सुरू होता, देवराई सुरू होता इकडे पुढे. इकडे नदी आहे आमची, ती मचताना त्या म्हशीच्या या साईडसून नदी आहे. आणि इकडे ते बघा हाय पण बोलली ओळखता माका. आणि इकडे हा आपला मंदिर, गांगो मंदिर. तर अजून भाजीचंच काम चालू आहे, अजून कायच काम म्हणजे झाला नाही तसा म्हणा गेलास तरी. आपल्या कॉटेला खूप लेट झाला, पण असा लेट बीट काय झाला नाही, काम चालू. आणि माणसं पण कमी आहेत. हे बघा माणसं पण कमी आहेत. कसा पाटलांका आणि मेस्त्रींका सुवेर असल्यामुळे, सु पाटलांका सुवेर आणि मेस्त्रींका सुट्टी असल्यामुळे जरा कमी आहेत लोका, आणि तशी पण कमीच असतात लोका. हय बाबा आता जेवण बनवूसाठी लाकडा तोडतात, लाकडं लागतात ती आग करूक.
लाकडा तोडताना व्हिडिओ करतो का?
गेली काय
काय तिकडे गेली हा, जाऊ काय घरात आता?
झाकण काढ, झाकण काढणे घे.
माझ्यात तेवढी <laughs> झाकण काढून घेऊ. गरम झाला असतं.
झाकण काढता वाफ येतली तेवढी.
नको, मोबाईल पडलो तर आतमध्ये.
अरे पाठी अर्धा झाकण कर का वाफ येतली तेवढी डाळ डाळ दिसा ह्या.
नको नको, तू नको हात लावू.
नंतर येतं, परत येतं लय. मी मी हाय असो जावचंय ना एवढं.
देवाक वाडी दाखवची म्हणून नाही तर काय.
त्याची बोला आता आमची कशी बोलतली. <laughs> स्वतः मालक नितेश मस्कर आग लावताना, म्हणजे आग पेटवताना.
लावताना म्हणा नको, शब्दशैली सरळ वापर.
नाही तो मुद्दामून शब्द वापरलेला होता.
आग लावताना म्हटलं तर वाजल्यात येत.
इकडे डाळ चालू आहे, तिकडे भात चालू आहे. हे बघा भात, अजून पाणी काढूचा. हे आमचे chef Manohar Bobate, Mangesh, sorry sorry नावात जरा चेंज झाला, मंगेश बोबाटे.
घेऊन घ्या रे.
एका जरा एक्सपिरियन्स आग लावायचो. हे बघा कसले पेटावला ना बघा, आग लावायचो एक्सपिरियन्स माणसाक जास्त. आणि
हो, खतरनाक लावते का
विहीर आहे इकडे, मोबाईल पडायचो भेंडी महागात पडत.
उडी घाल.
इकोवाली विहीर. हॅलो बोला शिको.
किती खोला रे?
हे येईल.
किती खोला सांग.
जास्त नाही
मी गेले तर मरा नाही.
नाही काय तर कर, व्हिडिओच बोललंस आता मेलस तरी आमचं काय म्हणणं नाही, तू स्वतः कबुली केलंस.
काय म्हणता?
मी गेलं तर मरण काय विचारता, म्हटलं आता तू व्हिडिओत कबुली दिलंस, आता तू गेलास तरी आम्ही व्हिडिओ दाखवू. हे बघा हे स्वतःच बोललेलो.
आम्हीच ढकल त्याला सांग, त्याला स्वतः उडी मारली.
असा बोला, असं तू व्हिडिओत बोला नको रे, म्हणजे तू अडकलास आता बघितलं.
असंच टाकतो. मी टाकलं तर डायरेक्ट सगळीच जातात.
नवीन एक्सपिरियन्स प्लेअर नाही म्हणून तर असा हात पोचत नाही त्याचा. चला एकदाची फसलेली हवी ह्या काय ती रशी. आता नितेश मस्कर यांच्या बायकोने हे बघून घ्यावं पाणी कसं काढतात आपले पती. डुबका एकदा वर खाली कर, मोबाईल पडायचो भेंडी.
माती जातात मध्ये.
समर्थ भूमी रिक्षा इली.
अरे ते इले. हम्म, भरले.
हे आवाज भारी आता दिसता.
ह्या पण वरती येऊक नाही झाला मेलं.
बित्ताना घेऊया, मेहनत घेऊया त्यांची.
का बघून तो वाटत तर.
हो स्वराज बघलं काय या जिल्हा शिकवता मला तुम्हाला डुकार की महिने घालून सांगता तोच आहे ना झील
राक्षसाचे कपडे आणूचे होते एका आणि मग अचानक बाईने परत कॅन्सल केले नाही.
कोणाक कद. हा प्रत्येकाने एक कशी आणलं असतंस तर आता एक दोन तीन चार पाच कसे झाले असते.
दादू काही ती बाडली म्हणजे काय येत नाही, दोन बोटावर घेऊन जायचं.
अशी म्हणजे अशी.
हां, कसं मोठी टाकीच घेऊन इलो असतं एकदम तर झालं असतं, ते काम झालं असतं.
ही बघ, दोन बोटा.
थोडा वेळानं ते चार बोटा लावतलं असतो.
हे ना, दोन बोटावर नेते.
हो, बघ बघ.
भिजलो वगैरे मुद्दाम.
हा
मुद्दाम भिजलो येऊ.
कोण येऊ स्वराज?
हे दादू काठी का ठेवलं?
काठी ह्याने टाकले आणि ती.
कोणी?
हा उठ उठ, मधी नको येऊस, मला व्हिडिओ घेऊ दे. हे बघा इकडे आता हे वडे तळतात बारके बारके, आपल्या टिपराक असतात तेवढेच, त्याच्यानंतर असे मोठे होते. बाकी ते ह्या करतात वडे करत ह्या थापतात, <laughs> सॉरी तळतात बोलले. इकडे भरत काका आहे का, तुम्ही टिपराच्या व्हिडिओतून बघितला असतालाच, तो पण इकडे ह्या करता. आणि इकडे त्यांचे भाऊ बंधुराज. खरे हम्म. मी येणारच असतो.
एवढ्या भाता घेऊन जाऊ.
लवकर लवकर संपलाय, तेल गरम होता.
ए या मन्याक येताना कडीपत्ता आणू सांग. किती टाकलो?
मनोहर नमस्कार. इकडे आता भात उतरवल्याने आणि आता भाजीचं काम चालू आहे, भोपळ्याची भाजी. इकडे आपले मंगेश बोबाटे आणि भाजी घेऊन इल्यात, स्वप्नील दादा आणि सगळे आता भाजी बिजी घेऊन इल्यात भाजी बनवूक. इकडे डाळ पण झालेली आहे, शिजता डाळ. अरे ह्यो खय काय फिरताना की किती डिपार्टमेंट तू काम करतो, आता वडे तर आकार होतस आता येईल.
सगळीकडे ऑल डिपार्टमेंट.
कोण अर्णव, स्वतः मालक अर्णव. आगाज थांब, ती पडली नाही अजून.
या उचल. उचल उचल.
ह्याचे पाय पतला
पत्र टाक, पत्र टाक खाली.
ते हातातच हातातच अजून त्यांच्या
वळ जाते तिकडे.
आग विजली आहे तिकडे.
आणखी एक दे, आणखी एक दे.
बर.
ब- ब- बस कला मग. नवीन आयडिया आहे.
दाखव. हा अरे शॉर्टकट आहे एकदम.
ते टाकीवर तर ढाकण नाही हा.
असा या बघ, या बघ.
गावाच आहे खोबरा ठेवलेला.
ठेव तसं ठेव, काय ना खोबऱ्या सगळं खोबरं शिल्लक घेता द्या जरा हातात.
बरं गेलो ते.
अजून आग तशी यावंच नाही जरा.
ती लाकडं या ना बोलली ती.
ठेवा, मस्त रे, खाली करा.
नमस्कार, खाली कराव.
दोन बाजून, दोन बाजून या करा. दोन बाजून आत जा. इथे लागेल, इथे, ह्या साईडला लागणार. हो, आई शक.
हा लक्ष नाही त्यांचं, लक्ष नाही. काय गोड गाणं.
बसा तकडे सुरुवात करा.
ते आता इकडे राखण्यांचे वाडे लावतात. गाडी आणि आहेत इकडे कांदकर काका आणि हे सगळे बाजूक बसली आहेत गावातली लोका. आता ज्यांची गुरं आहेत त्यांच्यासाठी हे वाडे इकडे आणि इकडे बघा गांगेश्वर आणि बाकीच्या देवांचे वाडे काढलेले आहेत.
बाबा महाराजा समर्था, तू मूळ गंगवाकर महाराजा समर्था. मधलीवाडी वाघाची वाडी मिळून या बाळगोपाळाने आज गवळद्याचं काम तुझ्या मंदिरात करूच्या रीतीने केलेलं असा. प्रत्येकाच्या नावच्यो वाडयो काढलेल्यो असत. तुझी तू समज घी गायत्री ब्राह्मण आज गोटनचो अधिकारीची समज घाल आणि जी काय गुराढोरा लोकांची असत त्यांच्यात कसल्याही गोष्टीत कोणाकाही गाडी त्रास होता नाही याची खबरदारी घेऊक लाव. असलेल्यांचा राखण रखवाली कर. जी काय इडापिडा गुरांच्या बाबतीत आज गावाघरात इलेली असा ती दगडे तकडे तिची वाऱ्यान हाकून घाल. कसल्याही गोष्टीत कोणाच्याही गुरांका त्रास होता नाही याची खबरदारी घे. आणि ही जी काय बाळगोपाळ मंडळी असा ती एका ताटात एका रथात नांदून असोच कार्यक्रम आनंदान करून घे रे महाराजा समर्थ. हे त्यांका दोन ती पुढे.
चला फिरून येऊया आपण. चला मी जातोय असंच फिरायला. मला काय आहे चप्पल आहे काढूया. ओंकारातून तुझा वरना चढत.
होय महाराजा,
वाडी ठेवलेली असतात ते पावन करून घेऊन मुलांच्या द्वारा वासरांका क्लेश चांगलो असा तो दूर करून सुख शांतता पाठवून ती सेवा करून घे.
होय महाराजा, होय रे महाराजा, पोरांका चांगल्या प्रकारे सांभाळ.
इकडे आता जोग बिग सुरू केलेला. आमची मित्र पण तर बसले आहेत, दिसतील तुमका. ही बारकी पोरा सगळी वाडीतली गावातली.